पडू दिला तर मी जन्मोजन्मी तुमचे गुणगान करील. खूप आहे. आता हे यश औदार्य हे जरी आपल्या वारकऱ्यांना अवघड वाटत असले तर साधं आहे. गुण गाईन आवडी म्हणजे मी जे आपण रोज भजन करतो हे त्यांचं गुणगानच आहे आपल्यासाठी. मोठे मोठे शब्द नाही जरी वापरले आपण, तर आपण जे रोज त्यांचे अभंग गातो, रोज आपण जो आनंद घेतो, हेच गुणगान मी आयुष्य करीन. पण यासाठी काय पाहिजे? तुम्ही मला माझा विसर, म्हणजे तुमचा विसर मला पडू देऊ नका. कारण कसं आहे, सगळं करता करविता तोच आहे ना. त्याला आपल्याला काय करू द्यायचं, काय नाही करू द्यायचं, त्याच्याच हातात आहे. आपण किती मी मी जर म्हणलं मी हे करतो, मी हे करतो, तर आपण काहीच करू शकत नाही. त्याच्याच हातात आहे, त्यानंच.
वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता. वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता. वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता.
पाने हाले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. अशा प्रकारे पांडुरंगा, तुम्हीच कर्ते करविते आहात. फक्त मला तुमचा विसर पडू नये आणि विसर नाही पडल्यास मी तुमचं गुणगान करील या आणि.